श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि पाकिस्तान दरम्यान सुरू असलेली लष्करी कारवाई थांबवण्यावर दोन्ही देशांची सहमती. भविष्यात घडणाऱ्या कोणत्याही दहशतवादी कृत्याला देशाविरुद्ध युद्धाची कृती मानून प्रत्युत्तर देण्याचा भारताचा निर्णय. महाराष्ट्र आणि मध्यप्रदेश दरम्यान तापी खोरे मेगा रिचार्ज प्रकल्पात 1000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार. नैऋत्य मोसमी पावसाचं येत्या 27 मे रोजी केरळमध्ये आगमन होईल, असा हवामान विभागाचा अंदाज. आणि प्रसिद्ध रंगभूषाकार विक्रम गायकवाड यांचं निधन. भारत आणि पाकिस्ताननं परस्पराविरोधातली लष्करी कारवाई थांबवून शस्त्रसंधी करण्याचा निर्णय घेतला आहे. पाकिस्तानच्या सैनिकी कारवाई महासंचालकांनी आज दुपारी भारताच्या सैनिकी कारवाई महासंचालकांशी दूरध्वनीवरून संवाद साधला. आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून जमीन, हवाई आणि समुद्री मार्गांनी सुरू असलेले हल्ले आणि सैनिकी कारवाया थांबवण्याचा निर्णय या दोघांनी घेतल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी आज निवेदनात दिली. दरम्यान, भारतानं सर्व प्रकारच्या दहशतवादाविरुद्ध नेहमीच कणखर भूमिका घेतली असून यापुढेही तशीच राहील, परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे दिली. भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या सुरू असलेल्या तणावादरम्यान आज संध्याकाळपासून शस्त्रसंधी करण्यावर दोन्ही देशांची सहमती झाल्याचा पुनरुच्चार कमांडर रवी नायर यांनी आज विशेष वार्ताहर परिषदेत केला. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताची प्रतिक्रिया अतिशय जबाबदार होती, मात्र पाकिस्ताननं चुकीची माहिती पसरवण्याचा खूप प्रयत्न केला, असंही त्यांनी नमूद केलं. पाकिस्तानच्या हल्ल्यांमध्ये भारताचं मोठं नुकसान झाल्याचे पाकिस्तानने केलेले दावे साफ खोटे असल्याचा पुनरुच्चार कर्नल सोफिया कुरेशी यांनी केला. भारताचं सार्वभौमत्व आणि अखंडता अबाधित ठेवण्यासाठी सशस्त्र दल वचनबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी दिली. भारतानं पाकिस्तानातल्या एका मशिदीला लक्ष्य केल्याचा पाकिस्तानचा दावाही असत्य असल्याचं विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी स्पष्ट केलं. भारत धर्मनिरपेक्ष देश असून कोणत्याही प्रार्थनास्थळावर भारतानं हल्ला केलेला नाही, फक्त भारतविरोधी कारवाया करणाऱ्या जागांना लक्ष्य केल्याचं त्यांनी सांगितलं आणि या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचं मोठं नुकसान झाल्याची माहितीही दिली. सध्या शस्त्रसंधी लागू करण्याला दोन्ही देशांनी संमती दिली आहे. मात्र परिस्थिती आणखी बिघडवण्याचा कोणताही प्रयत्न पाकिस्तानने केल्यास त्याला भविष्यात सडेतोड उत्तर मिळेल, असा पुनरुच्चार कमांडर रवी नायर यांनी केला. भविष्यात घडणाऱ्या कोणत्याही दहशतवादी कृत्याला देशाविरुद्ध युद्धाची कृती मानून त्याला प्रत्युत्तर देण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे, अशी माहिती सरकारी सूत्रांनी दिली आहे. भविष्यात कुरापती काढल्यास ऑपरेशन सिंदूरसारखं चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, असाही इशारा देण्यात आला आहे.
जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनांचे 5 दहशतवादी ऑपरेशन सिंदूरमध्ये मारले गेल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलं आहे. मुदस्सर खादियान खास उर्फ अबू जुंदाल, मौलाना मसूद अझहरचा मेव्हणा हाफिज मोहम्मद जमील, मोहम्मद युसुफ अझहर, खालिद उर्फ अबू अकाशा आणि मोहम्मद हसन खान अशी त्यांची नावं आहेत. गेल्या गुरुवारी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेत ते ठार झाले. देशाच्या रक्षणासाठी जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेवर कर्तव्य बजावत असताना शहीद झालेले वीर जवान एम मुरली नाईक हे MUMBAI च्या घाटकोपर उपनगरातल्या कामराजनगरचे रहिवासी होते. त्यांच्या पार्थिवावर आंध्र प्रदेशातल्या त्यांच्या मूळ गावी कल्लीथांडा इथं लष्करी इतमामानं अंत्यसंस्कार करण्यात आले. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तिथं जाऊन त्यांना आदरांजली अर्पण केली. MAHARASHTRA आणि मध्य प्रदेश आंतरराज्य नियंत्रण मंडळाची 28वी बैठक आज मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ इथं झाली. तापी खोरे मेगा रिचार्ज प्रकल्पाच्या सामंजस्य करारावर दोन्ही राज्यांच्या स्वाक्षऱ्या झाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन या कार्यक्रमाला उपस्थित होते. तापी मेगा रिचार्ज जगातलं एक आश्चर्य आहे. या परियोजनेमुळे MAHARASHTRA ची 2,30,000 हेक्टर जमीन आणि मध्य प्रदेशची सुमारे 1,31,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे, असं फडणवीस म्हणाले.
MAHARASHTRA में जहां पर खारा पानी है और खारे पानी के कारण पीने के पानी की भी जहां समस्या है और खेती को भी जो पानी यूज नहीं होता, ऐसा अकोला जिला, बुल्ढाना जिला और अमरावती जिला, ये तीन जिलों का ये पूरा जो सॉल्टी वाटर का, खारे पानी का जो बेल्ट है, उस बेल्ट का पूरा एक प्रकार से कंपोजिशन बदलने वाला है और यहां पर लोगों को बहुत बड़ी राहत मिलने वाली है.
प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपण आपापल्या राज्यांच्या विकासासाठी परस्पर सहकार्याने काम करत राहू, असा विश्वास मोहन यादव यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रकल्पामुळे MAHARASHTRA ला 19.36 TMC पाणी मिळणार असून मध्य प्रदेशला 11.76 TMC पाणी मिळणार आहे. विशेषतः नागपूर शहराची तहान भागणार आहे. ही योजना जगातली सर्वात मोठी जलपुनर्भरण योजना आहे. आकाशवाणी MUMBAI केंद्रावरून प्रसारित होणाऱ्या काही बातमीपत्रांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. त्यानुसार दुपारी 3चं प्रादेशिक बातमीपत्र 3 वाजून 20 मिनिटांनी, संध्याकाळी 5 वाजता प्रसारित होणारं बातमीपत्र 5 वाजून 20 मिनिटांनी, तर रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र 8 वाजून 20 मिनिटांनी प्रसारित होईल. आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागाचा कार्यक्रम वृत्तविशेष आणि अर्थविशेष संध्याकाळी 7:15 ऐवजी रात्री 8:30 वाजता प्रसारित होतील. पुढील आदेश येईपर्यंत हे बदल कायम राहतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन येत्या 27 मे रोजी केरळात होईल, असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. यात 4-5 दिवसांचा फरक पडू शकतो. 13 मेच्या आसपास नैऋत्य मोसमी पाऊस बंगालच्या उपसागरात आणि अंदमान बेटांवर दाखल होण्याची शक्यता आहे, असं हवामान विभागाचे प्रवक्ते उमाशंकर दास यांनी सांगितलं. दरवर्षी मोसमी पाऊस साधारणपणे 1 जून रोजी केरळात दाखल होतो. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता असल्याचं हवामानशास्त्र विभागाच्या पत्रकात म्हटलं आहे. ज्येष्ठ रंगभूषाकार विक्रम गायकवाड यांचं आज MUMBAI त दीर्घ आजारानं निधन झालं. ते 61 वर्षांचे होते. पानिपत, बेलबॉटम, उरी, दंगल, PK यासारख्या गाजलेल्या चित्रपटांसाठी तर पावनखिंड, फत्ते शिकस्त, शेर शिवराज यासारख्या ऐतिहासिक चित्रपटांसाठी त्यांनी रंगभूषाकार म्हणून काम केलं होतं. विक्रम गायकवाड यांना 7 वेळा राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. रुपेरी पडद्यावरच्या व्यक्तिरेखेच्या गरजेनुसार कलाकारांच्या चेहऱ्यात आणि रूपरेषेत बदल करण्याची जादू त्यांच्या हातात होती. आकाशवाणी नागपूरचे माजी केंद्र संचालक गुणवंत थोरात यांचं आज सकाळी नागपूर इथल्या एका खासगी रुग्णालयात निधन झालं. ते 78 वर्षांचे होते. थोरात यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. थोरात यांनी आपल्या कार्यकाळात आकाशवाणीवर अनेक सर्जनशील उपक्रम राबवले होते. भारत आणि न्यूझीलंडनं भविष्यासाठी सज्ज आराखड्यावर काम करण्यासाठी तसंच यावर्षी मुक्त व्यापार करार पूर्ण करण्यासाठी आपला समान दृष्टिकोन आणि परस्पर सामंजस्याचा पुनरुच्चार केला आहे. द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूक भागीदारी वाढवण्याच्या दिशेनं एक पाऊल म्हणून दोन्ही देशांनी वाटाघाटीची पहिली फेरी पूर्ण केली आहे. शाश्वत विकास उद्दिष्ट 2030ला अनुसरून भारतात माता आणि बालमृत्यूच्या दरात सातत्यानं घट होताना दिसत आहे. रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियाने जारी केलेल्या अहवालानुसार देशात दर 1 लाख बालकांच्या जन्मामागे माता मृत्यूदर 130 इतका होता. तो आता कमी होऊन 93वर आला आहे. बालमृत्यूदर 2014मध्ये 39 होता. तो 2021मध्ये कमी होऊन 27वर आला आहे. 2014मध्ये नवजात शिशु मृत्यूदर प्रति 1026 इतका होता. तो 2021मध्ये 19वर आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि पाकिस्तान दरम्यान सुरू असलेली लष्करी कारवाई थांबवण्यावर दोन्ही देशांची सहमती. भविष्यात घडणाऱ्या कोणत्याही दहशतवादी कृत्याला देशाविरुद्ध युद्धाची कृती मानून प्रत्युत्तर देण्याचा भारताचा निर्णय.
MAHARASHTRA आणि मध्यप्रदेश दरम्यान तापी खोरे मेगा रिचार्ज प्रकल्पाच्या करारावर स्वाक्षऱ्या. राज्यातली 2,30,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार. नैऋत्य मोसमी पावसाचं येत्या 27 मे रोजी केरळमध्ये आगमन होईल, असा हवामान विभागाचा अंदाज. आणि प्रसिद्ध रंगभूषाकार विक्रम गायकवाड यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.